नमस्कार मंडळी, आपल्या Jadhavs in Australia या चॅनलवर मी दीपाली आपलं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. तर तुम्ही आधीच्या व्हिडिओत पाहिलेलंच आहे, आम्ही तीन दिवस मस्त फिरायला आलेलो आहोत आमच्या फॅमिलीसोबत आणि अजून एक फॅमिली फ्रेंड आहेत. आणि आज आम्ही निघालेलो आहोत एका लोकेशनला फिरायला. तर ते लोकेशन ह्यापूर्वी पण तुम्ही आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहिलेलंच आहे, पण पुन्हा एकदा आईंना आम्ही ते ठिकाण दाखवायला चाललेलो आहोत. तर आम्ही चाललेलो आहोत ट्री टॉप वॉकला आणि ते कसं आहे ते तुम्हाला पाहायला भेटेल पुन्हा एकदा. तर चला मग निघूयात आणि छान रेडी झालो सगळे मस्त आम्ही आणि निघालोय आता. भाग्यश्रीन ते पण आवरून त्यांच्या गाडीत बसले. सगळं सकाळी नाश्ता वगैरे झाला, सगळं झालं, फुल ब्रेकफास्ट करून आम्ही निघालोय आता. जाऊयात आणि जाता जाता गप्पा मारू आणि एक सिनिक ड्राईव्ह असणार आहे. तर चला निघायचं. आई एक्सायटेड?
हो चला. हो.
आमचं जिथं अकोमोडेशन आहे तिथनं आम्ही निघालेलो आहोत आणि हा जो शेतकरी आहे तर त्याच्याच इकडे बकऱ्या चरतायत. <laughs> किती छान आहेत ना. पलीकडे ते लेक आहे, काल आपण तिथं चहा घेतलेला आणि इथं शेजारी ह्या बकऱ्या इथं चरतायत आणि इथं समोरचा सीन इतका सुंदर आहे की भाऊजींचा पण त्यांना ते पण थांबून तिथं फोटो काढतायत आता ह्या सीनचा. इतका सुंदर सीन आहे इथं. आणि हा ग्रॅव्हल रोड आहे असा, जो मेन रोड इथनं दीड किलोमीटर आहे आणि जाण्यासाठी असा हा ग्रॅव्हल रोड आहे. खूपच सुंदर दिसतंय इथं. आणि बकऱ्या आता हे इथनं फोटो घेत आहेत. <laughs> हॅलो आई.
हॅलो.
हाय शयू. <laughs> एक बकरी आली, तिला पण घेऊन जातो आम्ही फिरायला. तर हा लेक तो त्या शेतकऱ्याचाच आहे आणि ते छान नजारा आहे इथं, तुम्ही पाहू शकता. अगदी रिमोट एरियात राहतोय आम्ही, ते नेटवर्क पण नाहीये फोनला, पण एवढी शांतता आहे ना, फक्त बकऱ्यांचा आवाज येतो. त्याच्याकडे कोंबड्या पण आहेत, त्या पण आपण उद्या जाऊन पाहणार आहे. आणि इतकी छान अशी उंच उंच झाडी आहेत सगळी लेकच्या कडेला. ही सगळी ती निलगिरीची झाडं आहेत. ते पाहू शकता तुम्ही किती सुंदर दिसतंय. बोटिंग पण चालतं ह्या लेकमध्ये.
हम्म, खूप छान आहे, म्हणजे व्ह्यू खूप छान आहे.
उद्या आम्ही पूर्ण इथं वॉक घेणार आहे का तर. तर पाठीमागे पेट्रोल स्टेशन आहे, जाता जाता ऑन the way इथं पेट्रोल टॉपअप करणार. आणि तुम्हाला तर माहितीच आहे, ते ऑस्ट्रेलियात जे पेट्रोल भरायला लागतं ते आपल्या आपल्या हातानेच भरावं लागतं. इथे कोणी मॅनपॉवर नसते इथे पेट्रोल स्टेशनवरती. आणि तर पेट्रोल टॉपअप करून पुढे जाणार. जवळजवळ अजून दीडशे किलोमीटर आम्हाला ट्रॅव्हल करायचं आहे. आणि आजचं वातावरण एकदम ढगाळ आहे इकडे. पाऊस येईल का काय असं वाटतंय हो नाही?
हो, पाऊस येण्याची शक्यता आहे.
असं वाटतंय पाऊस येण्याची शक्यता वाटतेय.
हा, तर आम्ही आता आहे ना अं, आमचं जे अं, काय म्हणतात ब्रिज टाउन, ग्लेनलिन हे दोन सबब आता क्रॉस करून पुढं मॅनजिमपला पेट्रोल भरायला थांबलो होतो, कारण गाडीत अर्धच पेट्रोल होतं. असं नको व्हायला की पुढे जाऊन कारण पेट्रोल पंप मिळणार नाही इझिली. तर मग पेट्रोल भरायला थांबलो आणि मग आता पुढं वॅपोल म्हणून एरिया आहे जो जिथं आम्ही आता ते झाडं बघायला जाणार आहे मोठी मोठी. आईने अजूनपर्यंत तरी बघितलेलं नाही, आता खूप भारी वाटेल तिला बघायला ते, आम्हाला खात्री आहे, कारण आम्ही प्रत्येक वेळा आमच्या तर तीन चार झाल्या ट्रिप तशा. माझं लक्ष तुमच्याकडे फोकस करता येणं शक्य नाही, कारण की रस्ते वळणा वळणाचे आहेत. पण निसर्ग बघू शकता दीपाली किती बघ किती छान आहे ना.
हम्म, हा ना, खूप भारी आहे.
हा. आम्ही दरवेळी जाताना ट्राय करत असतो वेगवेगळे रस्ते निवडायचा. आता हा पण एक वेगळा रस्ता आहे, याच्यात याच्यावरून आम्ही दुसऱ्यांदा ट्रॅव्हल करतोय तसं. याच्या आधी आम्ही नेहमी अल्बनी हायवे इतर दोन तीन रस्ते ट्राय केलेले आहेत जाण्याचे.
हम्म. आत्ताच्या ठिकाणी आम्ही चाललोय तिथं आमची जवळजवळ ही चौथी वेळ आहे आता जाण्याची.
हो, चौथी वेळ.
हम्म, चौथी वेळ आहे जाण्याची. आणि हे वेस्टर्न ऑस्ट्रेलियातले बरेचसे ठिकाण आपण बऱ्याचदा फिरून झालेत.
हा म्हणजे हा म्हणजे जे पॉप्युलर ठिकाण आहेत ना, टुरिस्ट अट्रॅक्शन आपण ज्याला म्हणतो, ते तर आमचे सगळे झालेच आहेत.
हम्म.
आम्ही आता शोधतोय नवीन नवीन ठिकाणं की जिथं थोडे थोडं छान निसर्ग आहेत आणि जे जास्त लोकांना माहित नाहीत असे. जसं आता आम्ही राहायला जिथं आलोय तिथं पण एक असं ठिकाण आहे की जे कदाचित कुणालाही तिथं राहायला आवडेल असं ठिकाण आहे ते.
हम्म.
आता म्हणजे मी सजेस्ट करेल इथनं पुढे मित्रांना तिथं म्हणजे वर्थ आहे राहणं.
हम्म.
इथं पण खूप छान आहे, इथं पण सेम वातावरण आहे, बकऱ्या चरतात, गाई चरतात.
हा, बकऱ्या चरतात, किती सुंदर दिसतं ना हे सगळं. हा व्ह्यू पाहायलाच एवढा आवडतो ना आम्हाला.
हा हा.
तर आजकाल बरीचशी ही वेस्टर्न ऑस्ट्रेलियातली ठिकाणं आमची आहेत टुरिस्ट अट्रॅक्शन, ते आमचे पाहून झालेले आहेत. तर आता पेरेंट्स आहेत म्हणून, नाहीतर आम्ही बऱ्याचदा असे ठिकाणं आता शोधतोय की जिथं फक्त आम्ही रिलॅक्स व्हायला जातो, कारण की पाहून बऱ्याचसं झालेली आहे ठिकाणं. त्यामुळं मग जिथं जायचं, जिथं शांतता असेल, निसर्ग छान असेल राहण्यासारखा, पाहण्यासारखा, अशा ठिकाणी आम्ही जात असतो आता. आणि भारी आहे नाही का, आता जिकडे चाललोय ते तिकडे मोठी मोठी झाड, उंच उंच झाडी आहेत अशी, म्हणजे the valley of giant tree असं म्हणजे ते ठिकाणाचं नावच आहे ते. त्यामुळे तिथं खूप उंच उंच झाडे, पूर जुन्या एकदम चारशे वर्ष पासून झाडं तिथं आहेत अजून, तर ती झाडं आज आपण पाहणार आहे. तर खूप छान आहे पाहण्यासारखं. आणि हा जो आहे हा पूर्ण सिनिक ड्राईव्ह आहे. आता आपण पेम्बर्टन मधून चाललेलो आहोत आणि इकडे अशी शेततळी करून ठेवलेली आहे तिथले जे शेतकरी आहेत. आता बऱ्यापैकी एक मोठं मॅनजिमप म्हणून मोठं गाव होतं, ते गेलं, तिथं बऱ्यापैकी सगळ्या सुख सोयी होत्या, असं हॉस्पिटल होतं, शॉपिंग सेंटर होतं. जर शंभर शंभर किलोमीटरवर इथं गावं लागतात, आधीमध्ये काहीच नाहीये, सगळं मोकळं आहे. आणि एखादं अर्ध घर तुम्हाला पाहायला भेटतं आणि त्या घराच्या आजूबाजूला थोडीशी शेती दिसते, एखादं लेक तळं केलेलं दिसतं तिथं शेतकऱ्यांनी, त्यांच्या बकऱ्या गाई वगैरे चरताना दिसतात. तर हा सीन आहे इकडे, म्हणजे रिजनल एरियातला ऑस्ट्रेलियातला पाहण्याचा.
बरोबर आहे. आणि जिथं तुम्ही राहायला जाता, रिमोट लोकेशन्सला जेव्हा राहायला जातो आपण, तेव्हा आमचा प्लॅनिंगचा पार्ट म्हणजे पहिल्यांदा तिथं हॉस्पिटल किती अंतरावर आहे आम्ही बघत असतो.
हो, घोडे वगैरे चरताना दिसतात. हम्म
कारण थोडा त्याची गरज नाही पडत, पडली नाही पाहिजे असंच इच्छा असती.
हम्म बरोबर.
पण कधी कुणी आजारी पडलं, कुणाला लागलं काय, हा
इमर्जन्सीचा सांगता येत नाही नाही का, कधी काय गरज पडेल, त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी आम्ही पाहत असतो की हॉस्पिटल किती अंतरावर आहे, हम्म किती.
हा बरोबर आहे. तर त्या हा म्हणजे हॉस्पिटल आणि शॉपिंगचं म्हणजे भाज्या कुठे मिळतील किंवा त्या टाईपचं, त्या दोन गोष्टी फार इम्पॉर्टंट आहेत.
बरोबर. हम्म हा, बऱ्यापैकी शॉपिंग तशी आम्ही केलेलीच असते.
बाकी हा
आम्ही मैत्रिणी काय करतो, एक आमची मीटिंग होते अगोदर, त्यात आमचा प्लॅन ठरतो. म्हणजे सहा सात आम्ही फॅमिली येतो तेव्हा एक आमचं मीटिंग होते आधी ट्रिपला निघायच्या आधी, त्यात आमचा प्लॅन ठरतो की काय काय कुठल्या दिवशी काय काय बनवायचं, त्यानुसार आम्ही डिवाइड म्हणजे शॉपिंग ठरवून घेतो कोण काय घेणार. तर असं आमचं ऑलरेडी डन झालेलं असतं. मग बऱ्याचदा मग बार्बिक्यू वगैरे करतो, तर चिकन वगैरे आम्ही कॅरी नाही करत तिकडनं पर्थवरनं, मग आम्ही इथं येतो तर लोकल शॉपिंगमधनं मग ते चिकन वगैरे बाय करतो बार्बिक्यूला लागणारं. तर हे आमचं इतकं सहा दहा बारा वर्षांपासूनचं हेच रुटीन आहे. हो ना, आठ नऊ वर्ष झाले.
हम्म, आठ नऊ आठ नऊ हा
हा, आम्हाला येऊन बारा वर्ष झाले, पण आठ नऊ वर्ष मग आम्ही एकदम शौर्य मला वाटतं एक वर्षाचा पण होता, जस्ट झाला होता तेव्हापासून हे कॅम्पिंग आणि आमचा हा ग्रुप तयार झाला, तेव्हापासून आम्ही असं फिरतोय.
हा
छान वाटतं. आणि पेरेंट्स येतात कोणाचे ना कोणाचे, मग त्या मग हे पेरेंट्सला दाखवण्यासाठी परत ते डबल डबल लोकेशन होतात आमचे बऱ्याच वेळा.
बरोबर.
आता पाऊस येतोय थोडासा हलकासा बाहेर, तर अचानक वातावरण बदललंय, पण ठीक आहे, म्हणजे छान वाटतंय ह्या वातावरणात पण थोडी हलकीशी थंडी आहे बाहेर. आणि आता लॉंग विकेंड असल्यामुळं इकडे रोड म्हणजे जो रोड झोन असतो आपला, तर विदिन लिमिटच गाडी चालवायची असते, नाहीतर डबल डेमेरिट्स असतात, म्हणजे फाईन जास्त मजबूत फाईन येतो इकडे जर तुमचे कॅमेरे लावलेले असतात असे रस्त्याच्या कडेला, त्यामुळं व्यवस्थित गाडी शिस्तीत चालवायला लागते. आणि रस्ते पण पाहू शकता तुम्ही, इतके छान रस्ते आहेत, रस्त्यांना ट्रॅफिक नाही काय नाही. त्यामुळं इथले ऑस्ट्रेलियातली ही जी ठिकाणं आहेत ना, इथलं अंतर खूप जास्त आहे दोन दोन गावांमधलं किंवा दोन मोठ्या मोठ्या शहरांमधलं, पण रस्ते चांगले असल्यामुळं इथले डायरेक्ट एकशे दहाचे झोन आहेत सगळे, म्हणजे एकशे दहा किलोमीटर पर आवर आपली गाडी पळते. तर छान आहे. फक्त इथं जे वाईल्ड लाईफ म्हणजे जे ॲनिमल्स आहेत, कांगारू वगैरे, तर ते कधी कधी रस्ता क्रॉस करताना आम्हाला दिसतात, तर तेवढं त्यांनी दिलेलं असतं नोटीस रस्त्याच्या कडेला, तर तिथं तेवढी काळजी घ्यायची असते. तर ज्या ठिकाणी आम्ही येणार होतो आज भेट द्यायला ते ठिकाण आहे tree top walk, the valley of giant, आणि इथं आलेलो आहे आम्ही. तर चला आता इथे पाहत पाहतच आहे तुम्ही मागे valley of the giant, tree top walk, आणि खूप छान छान ट्रीज आहेत इथे, मोठे मोठे खूप जुने ट्रीज आहेत, आठशे आठशे वर्ष जुनी झाडं, आणि त्यांची खोड किती मोठा आहे आणि त्याची काय इतिहास आहे ह्या जागेचा ते आपण जाणून घेऊयात. हे एक नॅशनल फॉरेस्ट आहे आणि आईंना हे दाखवायला घेऊन आलोय. आई, एक झाडांवरती असं ब्रिज आहे आणि त्या ब्रिजवरून आपण चालत जाणार आहे आता. ओके, हां चला. तर आधीच्या व्हिडिओत माझे आई बाबा आले, त्यांना पण आम्ही घेऊन आलेलो आहे, त्याचा पण व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे आणि आज आईंना आम्ही घेऊन आलोय. तर चला आपण जाऊयात पुढे आणि कसं आहे ते पाहूयात.
बाउन्स बाउन्स होत आहे ना?
ह्याला झोका बांधला पाहत आहे ना इथून असा,
हो ना.
आणि ते एक ॲडव्हेंचर केलं पाहत ते एक आहे ना.
हो, तेवढा विश्वास नाही त्या ब्रांचवर.
बारीक आहे का ती, एवढी जाड नाही आहे. पूर्ण असं हे होतं, हलतंय. कसं वाटतंय चौथ्यांदा इथे येऊन परत एकदा?
तेच तेच बघून कंटाळा आलाय, पण छान आहे ॲक्च्युली अट्रॅक्शन छान आहे, पण किती वेळा यायचं याला पण काहीतरी हे आहे.
हो ना, खरं आहे. पण काय करणार, आपल्या पॅरेंट्ससाठी आपल्याला यावं लागतं.
दोनदा दोनदा छान आहे, दोनदा करायला.
हो ना, खरं आहे. चला आता इथे एक पुढे प्लॅटफॉर्म दिलेला आहे, तिथं आपण उभे राहून फोटो काढू शकतो. तर एका प्लॅटफॉर्मवर दहाच पीपल अलाउड आहे.
हा ही झाडं आधी आहे ना फायर वॉचसाठी वापरली जायची आधीच्या काळात.
हां हां हो का?
हां, म्हणजे ह्याच्यावरती ते ना थोडक्यात आपण मचान बांधतो ना जंगलात, तसं ह्याच्यावरती ते बांधायचे आणि तिथून वॉच करायचे ते नीट बघ.
हां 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 तुम्ही वॉच करा तुमचा हेड.
हां हां तिथून वॉच करायची कुठं आग लागली का, कुठं धूर येतोय का.
हां हां हो ना. कसं वाटतंय?
खूप मस्त.
घाबर भीती नाही ना वाटत आहे? आई इथे घाबरायची ह्याच्यावरून वॉक करताना.
माझं
गरगरताय ना काकू?
खाली बघू शकत नाही.
हां, काय कोणाचा फोटो काढायचा?
तिचा काढ माझा.
हो, काढणार नाही. छान वाटतंय नेहमी येऊन इथे. इथं चालण्याचं एक थोडंसं थ्रिल आहे ह्याच्यामध्ये, पण मस्त आहे, एक्सपिरियन्स घेण्यासाठी भारी आहे. आम्ही वारंवार हा एक्सपिरियन्स घेत असतो आणि हे खूप भारी आहे, लोकेशन पाहण्यासारखं आहे. अल्बनी इथनं एक तासाच्या अंतरावर आहे, एक दीड तासाच्या अंतरावरती. आणि आम्ही बरोबर आता मार्गारेट रिव्हर आणि अल्बनीच्या सेंटरला राहतोय. तर आम्ही अल्बनीला जेव्हा फिरायला येतो तर त्यावेळी पण इथं येतो. आणि आज आम्ही जिथं राहतोय ब्रिज टाउनला, तर तिथून पण इथं आलेलो आहोत. तर दोन तासाचा ड्राईव्ह होता आम्हाला, मस्त दोन तास जर्नी करून.
हां, आता आपण बऱ्यापैकी टॉप हाईटला आलोय ना. हे बघूयात एक मिनिट कसं दिसतंय.
एक व्ह्यू बघू शकता इथं या झाडांचा तुम्ही, किती खाली झाड आहेत.
ठीक, मोबाईल पकडायलाही भीती वाटते इथून खरं तर.
हो ना, रिस्क आहे मोबाईलला इथे.
झाडांवरून असे बांधलेले आहेत हे.
सायशा एकदम सरप्राईज झाली, झोपेतून उठली आणि अचानकपणे तिला सगळं असं वेगळं दिसायला लागलं. ती अशी होती, वाव.
हो ना, झोपलेली,
ते सगळ्यांचं फेवरेट रिॲक्शन आहे ते, काही पाहिलं की वाव किंवा ओ no.
जस्ट उठली. एवढं oh no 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 no.
तिच्या ठराविक ज्या ठरलेल्या तेवढ्याच रिॲक्शन असतात.
भारी, बरं झालं उठली हो ना ती, म्हणजे तिला पाहता येईल आता.
पहिला ना तसे आता उतरतोय आपण, त्यामुळे.
हो, हायेस्ट स्पॉटला होतो आता आम्ही. आता खाली आम्ही थोडंसं खाली चाललोय.
आता आम्ही ते ब्रिज करून आलो. आता हा वॉक वॉक घेतोय आम्ही हा इथं. आणि याच्यात तुम्ही बघू शकता ही झाडं किती मोठी आहेत, खोड त्याचं किती मोठं आहे. सहाशे सातशे वर्ष जुनी झाडं आहेत. त्यातले काही जण आता बुश फायरने अफेक्ट झाले आहेत ऑलरेडी. आतला त्याचा जो कोर आहे तो जळालेला आहे.
Nineteen six thirty सेवनमध्ये.
नाईन्टीन थर्टी सेवनमधल्या बुश फायरमध्ये का? Okay, good Shaurya. Nineteen thirty seven म्हणजे एकोणीसशे सदतीसला बुश फायर जे झालं, आग लागली, वनवा लागला, त्याच्यात ते जळालेले थोडे. पण ही साईज बघा कशी आणि ते त्याच्या पलीकडे जतन किती चांगल्या पद्धतीने केले. तर हे म्हणजे आपला मेसेज आहे सगळ्यांसाठी की आपलं पण आपलं आपली हिस्ट्री जपली पाहिजे, आपले गडकिल्ले जपले पाहिजे, झाडं जपली जातात, आपलं पर्यावरण जपलं पाहिजे आपण खरंच. आणि छान माहिती दिली इथं, खूप भारी वॉक दिलाय.
हम्म.
मागं सेम आपण वॉक घेतलेला आहे, तर मस्त आहे खूप.
हम्म. अशी इन्फॉर्मेशन दिलेली इथं, कुठले प्राणी पक्षी किंवा काय इथे वनस्पती कुठल्या कुठल्या आहेत त्याची प्रत्येक ठिकाणी असे बोर्ड लावलेत. असा हा वॉकिंग ट्रेल केला आहे इथे चालण्यासाठी टुरिस्टला आणि अशी माहिती पण इन्फॉर्मेशन पण दिलेली आहे हो ना.
हम्म. जातो आता वॉकवे पण छान केला आहे तुम्ही.
हो, वॉकवे पण छान केला आहे. किती घनदाट जंगल आहे हे पाहू शकता तुम्ही.
थोडं केअरफुल हो.
हां, चला आता आई आणि ते पुढे गेलेत, आपण पण जाऊयात. आता झालं आहे ऑलमोस्ट, आता आपण निघूयात हो ना. हॅलो रेयांश. <laughs> काकू मस्त, आई आणि काकू पुढे थांबल्या तिकडं. आमच्या मध्ये मध्ये थांबून फोटो काढायचं चालू आहे, सगळ्यांचा फोटो काढतोय आम्ही. कॅरी फॉरेस्ट आहे आणि त्यातले हे सगळे ॲनिमल्स आहेत. कुठला ॲनिमल आहे शौर्य हा? क्वेंडा, कुमल. हे कसं बेबी आणि मॉम, कसलं भारी आहे ना शौर्य हे, हो ना, मस्त आहे. त्या ट्रीज आहेत वेगवेगळे, बर्ड्स आहेत. वाका हे असं ह्याच्यासारखं आहे ना, कोल्ह्यासारखं आहे. कोल्हाच आहे का? हो का, हां, फॉक्सच आहे बरोबर. मांजर, रान मांजर आहे ना, आहे ना काकू? रानबोका का? ओके. हां, ऊद का? हां, आपल्या इकडे पण असतं हे ना.
सायशा सायशा.
ते अट्रॅक्शन होतं Tree Top Walk, ते पाहून झालंय आमचं मस्त. दोन तास आम्ही सगळ्यांनी तिथे स्पेंड केले आणि आम्ही आता डेन्मार्कमध्ये चाललेलो आहोत दुपारचं लंच घेण्यासाठी. आता वाजले दीड आणि त्यानंतर एका beach वर जाणार आहे. तर ह्या व्हिडिओचा एंड मी इथेच करणार आहे. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला तुम्ही लाईक करा आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. आणि आई, तुम्हाला आवडलं हे लोकेशन ना?
हो, खूपच छान आहे.
<laughs> तर चला, थोडं पाहण्यासारखं आहे इथं, त्यामुळे म्हटलं चला जाऊया. थोडं लांब आहे परतपासून, बऱ्याच अंतरावर आहे.
तीनशे किलोमीटरवर वगैरे हे लोकेशन आहे पर्थपासून, पण आलोय फिरायला, मस्त वाटतंय फॅमिली सोबत time घालवताना.
Oh, nice rainbow over there.
आणि रेयांश पण आता शौर्यदादा सोबत बसणार आहे आमच्या गाडीत. जायचं रेयांश? हाय कर सगळ्यांना, इकडे इकडे, हाय, <laughs> Bye bye.
Hi. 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 Kaka, see that?